खर्च कमी झाला पेंड पशुखाद्यावरचा. माझे नाव सुरेश अंकुश नरुटे, मुक्काम पोस्ट सासवड, तालुका फलटण, जिल्हा सातारा. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट एकावन्न छप्पन झिरो आठ. मी गेल्या तीन वर्षापासून हा व्यवसाय करतो आहे. तर पहिल्या वर्षी मी अनेक प्रकारच्या पेंड हे वगैरे वापरली मी. नंतर एक वर्षानंतर मी अ, तळगावला गेलो. तिथं अनपट साहेब होते, त्यांनी सांगितलं की आमच्या कंपनीचं गोल्ड, डायमंड, बा लहान वासरांसाठी आपलं बुस्ट आहे, ते चांगल्या प्रतीचं आपल्याकडं हे आहे, पेंड आहे. मग तिथून मी पहिल्यांदा एकच आणली, त्याचा रिझल्ट बघितला तर रिझल्ट मला एक नंबर वाटला. माझ्या दुधात पण वाढ झाली, गायांची तब्येत वाढली, खर्च कमी झाला पेंड पशुखाद्यावरचा. आप आमच्या भागातील अ, सर्व शेतकऱ्यांना, पशुपालकांना मला सांग सांगायचं आहे की कन्हैयाचे प्रोडक्ट वापरा तुम्ही, शंभर टक्के त्याच्यात अ, तुमच्या दुधात उत्पन्नात वाढ होईल आणि फॅट एस सुद्धा चांगल्या प्रतीचा लागतो आहे. सगळ्यांनी ती वापरावं.